परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, स्वाध्याय पाठ बारावा, सर्वांसाठी अन्न या पाठाचा स्वाध्याय आपण या व्हिडिओमधून पाहूया. प्रश्न पहिला आहे, काय करावे बरे? कुंडीतील रोप वाढत नाही. या ठिकाणी आपल्याला काय करावे लागेल? उत्तर आहे, एक, रोपाला भरपूर सूर्यप्रकाश मिळावा अशी व्यवस्था करावी. दोन, कुंडीत सेंद्रिय खते घालावीत. तीन, रोजच्या रोज शक्यतो सकाळी रोपाला पाणी घालावे. चार, मुळातील माती मोकळी करावी. पाच, रोपावर कीड अथवा परजीवी नाहीत याची खात्री करून घ्यावी. या सर्व बाबी व्यवस्थित केल्यास रोपाची वाढ होईल. दोन, जरा डोके चालवा. घरामध्ये अन्नधान्याचा साठा कशासाठी केलेला असतो? उत्तर, रोज रोज बाजारात जाणे टाळता यावे म्हणून घरामध्ये एकदम अन्नधान्य आणून ठेवतात. दोन, काही पदार्थ ठराविक हंगामातच मिळतात, त्यांना टिकवून व पुरवून वापरावे लागतात. तीन, घरात पाहुणे येणार असतात. चार, आयत्या वेळी दुकाने बाजार बंद असेल तर गैरसोय होईल म्हणूनही अन्नधान्याचा साठा केलेला असतो. प्रश्न तीन, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. अ, शेती करण्याची फक्त एकच पद्धत आहे. उत्तर चूक, शेती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. हा, आपला भारत देश शेतीप्रधान आहे. होय, हे उत्तर बरोबर आहे. आपला भारत देश शेतीप्रधान आहे. ई, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन वाढत नाही. उत्तर चूक, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन वाढते. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? उत्तर, सुधारित बियाणे अधिक पीक घेतात. दोन, सुधारित बियाण्यांची पिके झपाट्याने वाढतात. तीन, ही पिके किडीला बळी पडत नाहीत. आणि चार, काही प्रकारची बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात. सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे आपणाला वरील पद्धतीने फायदे होतात.
प्रश्न चौथातला आकडा आहे, सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या, त्यांचे फायदे कोणते? उत्तर एक, ठिबक सिंचन व तुषार सिंचन या सिंचनाच्या सुधारित पद्धती आहेत. दोन, आधुनिक सिंचनामुळे पिकांच्या मुळांना आवश्यक तेवढेच पाणी मिळते. तीन, पाण्याची बचत करता येते आणि चार, उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर करता येतो. ई. ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. उत्तर, ठिबक सिंचन पद्धतीत पिकांना थेंब थेंब पाणी देण्यात येते. अशा सिंचनात छिद्रे असलेले पाईप वापरतात. या छिद्रातून पिकांच्या मुळांना पाणी मिळते. उपलब्ध पाण्याचा योग्य व पुरेपूर वापर केला जातो. ई. कोणकोणत्या कारणांमुळे वाढत्या पिकाचे नुकसान होते? उत्तर, वाढत्या पिकांवर कीड पडू शकते. काही पिकांना रोग लागू शकतात. जमिनीचे पिके जोमाने वाढत नाहीत. अपुरे पाणी मिळाल्यास पिकांच्या वाढीवर परिणाम होतो. उ. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय योजतात? उत्तर, कीड व रोगजंतूची लागण थांबवण्यासाठी पिकांवर कीटकनाशके फवारण्यात येतात. बियाणे देखील पेरण्याअगोदर त्यावर औषधे चोळून घेतात. उ. जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? उत्तर, जमिनीत जास्त प्रमाणात रासायनिक खत मिसळल्यास आणि पाण्याचा अतिवापर केल्यास तिचा कस कमी होतो. ए. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या पद्धतीत कोणते बदल झाले आहेत? उत्तर एक, आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे सुधारित बियाणे वापरण्यात येते. दोन, जलसिंचनाच्या आधुनिक पद्धती वापरण्यात येतात. तीन, योग्य प्रमाणातली सेंद्रिय खते वापरून उत्पादन क्षमता वाढवतात. चार, कीटकनाशकांचा सुयोग्य वापर करून पिकांची सुरक्षा करण्यात येते.
ऐ कोणकोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते? उत्तर एक, धान्य साठवणीच्या जागी कीटकनाशकांचा फवारा मारतात. दोन, कडुनिंबाचा पाला वापरून धान्य टिकवता येते. तीन, संरक्षक रसायने धान्यात मिसळून ठेवतात. अशा रसायनांच्या वासाने धान्याला कीड लागत नाही. चार, साठवणीच्या जागी हवा खेळती ठेवतात. ओ शेतीसाठी पाणी कोठून उपलब्ध केले जाते? उत्तर, भारतातील बहुतेक शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. दोन, पावसाबरोबरच नदी, तलाव व विहिरी यातील पाण्याचा उपयोग केला जातो. तीन, नद्यांवर धरणे बांधून आणि पावसाचे पाणी अडवून केलेल्या पाणीसाठ्यातूनही शेतीसाठी पाणी वापरले जाते. प्रश्न पाचवा आहे, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे दमट हवेतील धान्यसाठा, उत्तर आहे बुरशी लागणे. कोरड्या हवेतील धान्यसाठा, याचं उत्तर आहे धान्याला बुरशी न लागणे. आणि तिसरं आहे धान्यसाठ्यात औषधे ठेवणे, याचं उत्तर आहे कीड मुंगी न लागणे.